मी फेब्रुवारी मार्च 2026 च्या इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका परीक्षेस आत्मविश्वासाने निर्भीडपणे सामोरे जाईन. उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.